Yes, roll.
नाही नाही, थांबा दोन मिनिटं. मोजो ट्वेंटी वन आली का? माझे फ्रेम सेट कर.
रोल आहे दादा.
आज सकाळी सहा वाजता मागे तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल की मुख्यमंत्र्यांच्या स्तरावर आपल्या देशामध्ये वेगवेगळ्या शहरामध्ये जे I T park म्हणून शहरं प्रसिद्ध आहेत, त्याच्यात आपल्या महाराष्ट्रामध्ये पुणे शहर आणि पिंपरी चिंचवड शहराच्या जवळ असलेलं हिंजवडी पार्क हे I T park म्हणून खूप प्रसिद्ध आहे आणि तिथं बऱ्याच समस्या असल्यामुळं सातत्याने इलेक्ट्रॉनिक मीडिया, प्रिंट मीडियामध्ये बातम्या येत होत्या की तिथं वेगवेगळ्या मोठ्या कंपन्या आणि तिथं काम करणारा मोठा वर्ग हा नाराज आहे. ट्रॅफिक दोन दोन तास तिथं खोळंबतं, पाऊस पडल्यानंतर पाणी तिथं साठतं, त्याच्यातून वाहनं जाऊ शकत नाही, सातत्याने वाहतुकीची कोंडी होते, रस्त्यामध्ये बऱ्याच ठिकाणी अतिक्रमण आहेत, रस्ते खराब आहेत, अशा अनेक प्रकारच्या तक्रारी ह्या सातत्याने येत होत्या. आणि मधल्या काळामध्ये पार पुण्यामध्ये जो पाऊस पडला, त्या परिसरामध्ये जो पाऊस पडला तिथं खूप पाणी पाच ते सहा ठिकाणी साठलं. त्या सगळ्याच्याबद्दल चर्चा गेल्या आठवड्यामध्ये झालेली होती आणि त्याच वेळेस मी ठरवलं की आपण तिथं एक कुठली एजन्सी काम करत नाही, तिथं पी पी एम सीचा काही भाग येतो, पी पी सी एम सीचा भाग येतो, पी एम आर डीचा भाग येतो, पी डब्ल्यू डी येतं, एम I D C येते, आपले नॅशनल हायवे तो विभाग येतो, अशा अनेक विभागांशी संबंधित महावितरण येतं, अशा अनेक विभागांशी संबंधित ते सगळे प्रश्न आहेत. जिल्हा परिषद येते कारण ग्रामपंचायती तिथं आहे. आणि म्हणून आज आम्ही सगळ्यांनी ठरवलं होतं की सकाळी लवकर जायचं. सकाळी जाण्यामागचं कारण एकच आहे, कुणाला तुम्हाला त्रास व्हावा किंवा इतरांना त्रास व्हावा हे नाही, तर सकाळी पहाटे पहाटे गर्दी कमी असते, नीटपणे पाहणी करता येते, नीटपणे प्रश्न समजून घेता येतं आणि तसं बघितलं तर एक वातावरण फ्रेश असतं. म्हणून आम्ही सकाळी सहा ते आठ साडेआठपर्यंत हे सगळं काम केलं आणि त्याच्यानंतर प्राधिकरणामध्ये आपल्या पी एम आर डीचं जे ऑफिस आहे तिथं जाऊन ती मीटिंग घेऊन त्याच्यातले काही निर्णय आम्ही घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये जो लक्ष्मी चौक आहे तिथं वाहतुकीची कोंडी होते म्हणून भक्षी भक्तिशक्ती चौक आहे तिथं जसं आपण फ्लायओव्हर केलेला आहे तशा प्रकारचा फ्ला फ्लायओव्हरचा डिझाईन तिथं आपण लक्ष्मी चौकात करायला सांगितलेलं आहे. तिथं काही काही ठिकाणी अंडरपास आहेत, तिथं बरंचसं काम करण्याची गरज आहे. काही महत्त्वाचे रस्ते आहेत, मग त्याच्यामध्ये पुणे मेट्रो लाईन तीनमध्ये स्थानक क्रमांक सहा क्रोमा हिंजवडी हा रस्ता खोदला गेलेला आहे आणि त्याच्यावर तिथल्या सगळ्या आय टीमध्ये काम करणाऱ्या सहकाऱ्यांचं म्हणणं असं होतं की अजित पवार तिथं ह्या रस्ता खोदल्यामुळं एवढी ट्रॅफिक जाम होते, दुसरा कुठला रस्ता नाही, त्याला काय पर्याय आहे ते पहिली पाहणी आम्ही केली आणि तो रस्ता खोदलेला ताबडतोब बुजवायला सांगितलं. पुढच्या रविवारपर्यंत ते काम टाटाला करायला सांगितले, कारण ह्याच्यामध्ये टाटा ह्या कंपनीनं आपला हिंजवडी टू शिवाजीनगर ह्या मेट्रोचं काम हातामध्ये घेतलेलं आहे. तसंच पुढचे काही ठिकाणी जे ओढे रुंद व्हायला पाहिजेत तिथं खरोखरीच काही कंपन्यांनी ओढे बुजवलेले आहेत, नाले बुजवलेले आहेत, इमारती बांधलेल्या आहेत आणि अतिशय छोटी जागा पाणी जाण्याच्या करता निर्माण केलेली आहे. म्हणून एक टंडन म्हणून व्यक्ती आहे, त्यांना नैसर्गिक पाण्याचे फ्लो ह्याचा रिपोर्ट द्यायला नेमलेला आहे. आम्ही दोन एजन्सी नेमल्या, ह्या टंडनला एक नेमलं आहे आणि दुसरा